श्रेयाविषयी म्हणजे श्रेया आणि निखिल विषयी तुम्हाला कधी कळलं किंवा ते लग्नाच्या फार आसपास की आधीपासनं माहिती होतं की ते दोघं डेट करताय किंवा ते कधी कळलं?
खरं सांगायचं म्हणजे नाही कळलं तसं लगेच, पण एकदम आधी नाही कळलं. कारण काय झालं माहिती आहे का, की आम्ही तुला म्हटलं की एकदम ट्रान्सपरंट आमचं रिलेशन आहे, म्हणजे मुलींचं, मोठीचं पण आणि हिचं पण, की असं काय कधी म्हणजे मला कधी कधी सांगा, ए मी तुमची आई आहे, तुम्हाला असं मला आई म्हणून समजा, थोडंसं सांगावंसं वाटतं कधी, इतपत त्यांचं माझ्याबरोबर हे आहे.
हं. हं. <laughs> हं.
आणि त्या दोघींचे स्वभाव म्हण किंवा हे म्हणून आहे, तर आता तुला सांगायला हरकत नाही, तू पण माझ्या मुलीसारखी आहेस, त्यामुळे तुला सांगायला हरकत नाही की म्हणजे हे दहावीपासूनच चालू झालं होतं की ह्याने मला विचारलं, त्याने मला विचारलं वगैरे असं
हं. <chuckles> अच्छा.
ओह गॉड! हो.
हां, हे
<laughs>
मम्मा.
मला सगळं चालू झालेलं होतं. ते येऊन मला सांगायचं की असं असं वगैरे.
हां.
पण त्याच्यात मी यशस्वी झाले की नाही बाबा आता हे असलं काही नाही आहे असं विचारणार तुम्हाला, बरोबर की नाही म्हणजे मोठीला पण आणि
<laughs> बरोबर आहे.
सो म्हणजे तो
हिला सुद्धा.
हं.
आमच्यामध्ये कम्युनिकेशन गॅप आई म्हणून कधीच नव्हतं.
हां.
माझी मोठी बहीण आणि मी, म्हणजे मला असं वाटतं की काही गोष्टी आपण मैत्रिणींबरोबर डिस्कस करतो.
राइट. हं.
फॉर एक्झाम्पल की ह्यानी समबडी आस्क्ड मी आउट, त्यांनी प्रपोज केलं वगैरे.
बरोबर. हो. हां.
आणि शाळेत कसं एक 9वी 10वीला ते एक सुरू होतं कॉलेजमध्ये थोडंसं, तर सगळ्यात आधी येऊन आम्ही तिलाच सांगायचो की असं झालंय म्हणून.
हो.
तर ती इनफॅक्ट मी आणि दीदी पण कधी डिस्कस करायचो नाही, ती पण हिलाच येऊन सांगायची आणि मी पण हिलाच.
ओह!
त्यामुळे ती एक कम्युनिकेशन गॅप किंवा आई आहे जनरली असं होतं की आईला पटकन जाऊन आपण ह्या गोष्टी सांगत नाही, मैत्रिणीला बहिणीला सांगतो, पण आमच्यामध्ये तो रॅपो, ते इक्वेशन कायम होतं.
हं. हां. बहिणीला. हां. वाह!
तर त्यामुळे असं झालं नाही.
So yeah,
आणि मग नंतर एकदा म्हणजे त्यामुळे मला माहिती होतं की हे असं चाललं, पण म्हणजे सिरियस काय कुठलं नाही.
so I tell you ह्याचा काय किस्सा झाला होता, तिला आठवत नाही.
हं.
मी एकदा, सो मी आणि निखिल we started dating आणि मी त्याला म्हटलं होतं की हे बघ, हे ना सब्जेक्ट टू अप्रुव्हल आहे हे सगळं, कारण का लग्नाच्या दृष्टीनेच त्यांनी पण विचारलं होतं.
हं. हां.
मी म्हटलं की मला ओके आहे, पण हे जेव्हा आपण घरी सांगू, जर ते नाही म्हणाले तर मी त्यांच्या विरोधात जाऊन वगैरे तुमच्याशी लग्न करणार नाहीये तुझ्याशी, हे मी तुला आत्ताच सांगते.
बरोबर. हं. हां.
तर तो म्हणाला की ह्याला तर काय मोटिवेशनच नाहीये या रिलेशनशिपला की तू नाहीच, मी आत्ताच सांगते की विचारलंच नाहीये, पण नाहीच जर ते म्हणाले तर मग नाही असं.
हं. <chuckles> अर्थ नाही. <laughs> <chuckles> हं.
असं एकदा आम्ही आतल्या रूममध्ये असंच दोघी जणी बसलो होतो, ती काहीतरी आवरावर करत होती आणि मी असंच काहीतरी फोनवर होते.
हं. हं.
तर नाही काय आणि आम्ही जेवत होतो आम्ही.
हं.
आणि सो निखिलनी मला सांगितलं होतं की ए भाई तुझं जे आहे ते आत्ताच बोलून टाक, नाही तर नंतर मला एक 2-4 वर्षांनी सांगू नको ते नाही म्हणतात म्हणून.
<laughs> नाही होत आहे.
तर मी असं म्हटलं की, आणि आमचं असं ठरलं होतं for some reason I don't know, असं मी मनामनात ठरवलं होतं की मी ऍक्टरशी लग्न नाही करणार.
ओके.
कट करूया.
हां.
मी असं मनात ठरवलं होतं की ऍक्टरशी मी लग्न नाही करणार आणि ते मी तिला पण सांगितलं होतं.
हां.
It's just that I don't know, मला असं वाटलं की एक ते उगाच त्याच्यामध्ये ज्या कॉम्प्लिकेशन्स कधी कधी निर्माण होऊ शकतील ते आपण अवॉइडच करूया, नकोच असं करू.
okay. हं. हां.
सो असं मी तिला विचारलं तर ती म्हणाली की ठीक आहे मग what ever जे काय असेल ते. तर मी तिला म्हटलं की मम्मा सपोज, असं काहीच विषय नाही हा, जेवता जेवता सपोज की असंच इंडस्ट्रीतलंच कोणीतरी जर मला विचारलं, म्हणजे आता काय तेव्हा माझं वय I was 25 एक वर्ष, 25-26 वर्ष,
हं. हं.
25-26 वर्षाचं वय असल्यावरती हे मी तिच्याशी डिस्कस करू शकत होते, कारण का लग्न आणि हे सगळे विषय निघायला लागले होते.
बरोबर. निघायचं. हां.
सो मी म्हटलं सपोज असं जर झालं की इंडस्ट्रीतल्याच जर कोणी मला प्रपोज केलं, म्हणजे ऍक्टर नाही पण इतर डिपार्टमेंटमधले, तर तुझं काय म्हणणं असेल वगैरे, असं एक मी टाकून बघितलं काय होतं.
हां.
तर ती एक जेवत होती आणि ती म्हणाली की माझं काय असं म्हणणं नसेल, तुला ओके असेल आणि बाकी सगळं जर,
हां.
अगं काय आता हे मला कळत नाहीये.
हे काय म्हणाले त्याला तिला सांगा.
हो हां
आवाज येतोय खूप? हां, बरं ठीक आहे.
हां. तर ती मला म्हणाली की तो काही इश्यू नाहीये, की बाकी सगळ्या गोष्टी जर ओके असतील तर काय आम्ही काही नाही म्हणणार नाही.
हां.
आणि मग ती, मी एकदम असं शांत, मला वाटलं की हुश झाला आतमध्ये, मी पण काही रिॲक्ट केलं नाही.
खुश झाले असेल. हां.
पण ती जेवता जेवता थांबली की एक मिनिट, हा प्रश्न तू मला आत्ता का विचारतेस, म्हणजे तुला कोणीतरी विचारलंय ना.
हां.
सो मी मग that was the time, मग मी तिला म्हटलं की मम्मा ह्याला किती वेळ येणार?
तिला सांगून ये. झाले झाले आता, झाले झाले असतील.
हो
पण तिला सांगून ये जरा आवाज नको करू म्हणून.
आवाज नाहीच येते वरती, कुकरचा आवाज येतोय.
हो, पण आता कुकरचे झाले असतील आता.
हां ठीक आहे, ओके,
अरे मला आधी लक्षात नाही आलं, सॉरी.
it's okay.
ठीक आहे, ठीक आहे.
हां.
सो तेव्हा तिला ते कळलं आणि मग that was the time जेव्हा मी तिला सांगितलं की मम्मा असं असं आहे.
हं.
आणि thanks to social media, कारण का तेव्हा फेसबुक आणि हे, are you serious?
हं.
मला तर वाटतं की हेच लावा तुम्ही या इंटरव्ह्यूमध्ये, कारण
<laughs> होत आले असतील आता.
म्हणजे हा नेमका कसला कुकर लावलाय ते मला कळायला हवं, कारण का मुळात माझा स्वयंपाकात फार इंटरेस्ट नसल्यामुळे मला कळत नाही की 3 चिट्ट्यांच्या वरती काय शिजतं नेमकं. की मला माहितीये की भात लावण्यासाठी 3 चिट्ट्या व्हाव्या लागतात आणि एक जर एक्स्ट्रा झाली तर तो कधी कधी थोडासा नरम होतो, इतकंच मला माहिती आहे.
आवाज नको करू आणि.
अगं ती बिचारी करतच नाहीये आवाज, कुकरचाच आवाज चालू आहे.
हो, तेच सांगते.
<laughs>
सो एनिवे, हेच असंच आमच्या घरात चालू असतं काय.
<chuckles> Okay, let's continue.
So हां, रोलिंग आहे ना.
<chuckles> हं, रोलिंग.
सो ते मी तिला विचारलं आणि thanks to social media की तेव्हा असं फेसबुक वगैरे होतं, तर मी लगेच एक त्याची प्रोफाईल उघडून मग त्याची सगळ्या फॅमिलीचे फोटो बिटो, मग वहिनी आणि भाऊ अमेरिकेत असतो आणि हे ते असं सगळं दाखवल्यामुळे मग ती म्हणाली की बरं आता.
हं. ओह!
आणि त्यांना obviously the next stage was की माझी बहीण जेव्हा दिल्लीवरनं आली तेव्हा मग निखिल आणि आम्ही सगळे भेटलो आणि एव्हरीथिंग.
हं.
आणि त्याच्या
आणि त्याच्यामध्ये आणखीन एक म्हणजे तिने सांगितलं, म्हणजे मी फॅमिली बॅकग्राऊंड बघितलीच, तो तर सगळेच आई वडील बघतात.
हं. हं.
मला असं वाटत होतं की ह्या मुलीला मी म्हणजे मेहनत करून इथपर्यंत तर आणलं आहे, बरोबर ना?
हं.
पण शेवटी मुलींचं कसं असतं की पुढचं जे आयुष्य आहे सगळं लग्नानंतरचं, तर ते जास्त महत्त्वाचं आहे ना, की बाबा आता आपण इथपर्यंत आणले की तिला असं नको व्हायला की हे इथे स्टॉप झालं आणि सगळं म्हणजे म्हणजे असं मला वाटायचं नेहमी.
हो. हं. हं.
पण तसं झालं नाही की म्हणजे मी तिच्या निखिलच्या आईवडिलांना जेव्हा भेटले तेव्हा ते मला कळले, कारण ते स्वतः पण कवी आहेत, चांगले प्रतिथयश कवी आहेत आणि कलेची आवड जोपासतात सासूबाई पण सगळेजणं.
हं. वाह!
त्यामुळे मला हे निश्चित कळलं की म्हणजे हिला तिकडे सपोर्ट होईल चांगला.
बरोबर.
आणि हिला पुढे जायला मदत केली जाईल किंवा
कारण का जनरली असं होतं की नवरा किंवा मुलगा सपोर्ट करतोच, पण फॅमिलीचं प्रत्येक वेळेला तसं नसतं.
हो.
Maybe they are not comfortable किंवा
ते तसं नसतं.
हं.
असंही होऊ शकतं.
हं.
सो एक त्या बाबतीत.
आणि दुसरं म्हणजे ते पण मला पाहिजे होतं की नुसतं त्यांनी पुढे जायला नको द्यायला, की बाबा करते करू दे असं नाहीये, की त्यांना तिचं कौतुक आहे आणि त्याचा मला जास्त आनंद आहे की बाबा चला आपल्या मुलीला म्हणजे तिकडे पण ते कौतुक आणि पुढे जाऊ दिलं जात आहे किंवा हे जास्त महत्त्वाचं ना, म्हणूनच ती आज मला वाटतं ह्या टप्प्यापर्यंत पोहोचली.
हं. हं. हां. वाह! हं. बरोबर आहे. हो.